जुळे सोलापूर मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीने गोविंदश्री चौक इथं विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तर त्याच दिवशी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर रणगाथा शौर्याची हा मर्दानी शाहिरी पोवाडा कार्यक्रम पुणे येथील शिवशाहीर सुरेश सूर्यवंशी हे सादर करणार आहेत. शनिवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी आरोग्य शिबिर आणि छत्रपती शिवरायांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांचं शिवचरित्रावर व्याख्यान आयोजित केलं आहे. जुळे सोलापूर भागात शिवविचारांची शिवजयंती व्हावी, युवकांचं प्रबोधन व्हावं यासाठी जुळे सोलापूर मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीनं विविध प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात येत आहेत. या सर्व कार्यक्रमांना शहरवासियांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्याम कदम यांनी केलं आहे.
16 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती धर्माला घेऊन स्वराज्य स्थापन केलं होतं. त्यामुळे रयतोत्सव आम्ही मुस्लिम बांधवांना घेऊन त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. त्यानंतर 7 वाजता पुणे येथील शिवशाहीर सुरेश सूर्यवंशी साहेब यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर मर्दानी पोवाडा याचं सादरीकरण होणार आहे. त्यानंतर 17 तारखेला जुळे सोलापूर भागामध्ये आरोग्य शिबिर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे पालखी सोहळा हे सकाळी 8 ते 10 या वेळेत आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 18 तारखेला रविवारी या महाराष्ट्राचे पूर्वी महाराष्ट्राचे विचारवंत श्रीमंतजी कोकाटे सर यांचं शिवचरित्रावर व्याख्यान ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे एक विचाराची शिवजयंती साजरी करण्याचा आमच्या जुळे सोलापूर मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळाचा मानस आहे.
या पत्रकार परिषदेला उत्सव अध्यक्ष चेतन चौधरी, अरविंद शेळके, प्रशांत बाबर, रविकांत शिरगिरे, लक्ष्मी माने, सुरेश कटगेरी, ओंकार कदम आदींची उपस्थिती होती.